पाटील एकीकडे विधान परिषदेची निवडणूक होते सरकार त्याच्यामध्ये मग नाही अल्टिमेट राहिले समजा तेरा तारखेपर्यंत म्हटलेला होता पुढचं काय असेल जे दहा महिन्यात सरकार नाही करू शकलं हे एका दिवसात होईल अजून ज्या जेट आणलंय असे माहिती मिळाली काय कागदपत्र थोडं हैदराबाद शंभूराजे साहेबांनी आणले अशी माहिती मिळाली होईल शेवटी आंदोलक हे मराठा समाज त्यामुळे आशा ठेवणे अपेक्षा ठेवणे गरजेचं आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की, की मराठा आणि कुंबी तसे असे जी क्रमांकाला त्याच्यावरती सरकार निर्णय घेईल सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजून शिमच्या मागा व्यक्तप्रमाणे करत येईल आणि ज्या मराठीची नोंद सापडली त्याच मुलीच्या आधारावर माघेल त्या मराठ्याला सरकार कोणबी प्रमाणपत्र देऊ देणार याची सुद्धा आम्हाला संकेत गरजे पण आहे का मराठी आहेत ना संकेत एक तयार करायला सरकार काय असेल तुम्ही जसं पद्धतीने सरकार सो नुसो आम्ही सरकारवर विरोध ते मोराजे साहेबांवरती ठेवलाय आम्ही खंबीर येत मिळवायला कारण आमचे आमची ताकद आम्हाला माहिती आम्ही काय काय मिळू शकतो बट पुढच्या पुढचे बाबत कधी तुम्ही नियोजन करणार म्हणजे कधी बैठक लावणार काय समजा बघूयात ना आणखी महाराष्ट्राला काही टक्के राहिले झाली त्यानंतर महाराष्ट्राची बैठक जो जाहीर करून आपण काय करायचं बघा आपण आ दादा जालन्यामध्ये रॅली आहे आतापर्यंत रॅलीला कसा प्रतिसाद मिळालेला आहे आणि जालन्यात कसा कसे भयंकर शब्दच नाही इतके भयंकर कतरी सगळ्यांनी काय म्हणत त्याला रिस लागल्यासारखाच खेळत तुमची मोठी झाली पाहिजे आमची पाहिजे याला खास मराठी तर महासागर बघून खरंच काय बोलावं कायच कळत नाही भयंकर आलोट गर्दी बियागरमध्ये उसळी खूप मोठा महासागर प्रत्येक जिल्ह्यात राज्यातल्या तसंच होणार जालना असो संभाजीनगर असो महाराष्ट्रातले सगळे जिल्हे जे जे असतील आता पुणे हे नाशिक हे त्यानंतर मला वाटतं सोलापूर कोल्हापूर नगर असे बरेचसे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता पुढचा टप्पा जे पडणार आहे सगळीकडं होणार का बरं एकत्र नाही यायला पाहिजे जालन्यातला संभाजीनगरचा महाराष्ट्र इतिहास नाही ना। जर त्यांना आरक्षण असून ते आमच्या विरोधात विष पेरणार असून आरक्षण असून देऊ नका म्हणत असते आमच्या सरकारी नोंदी सापडल्या त्या रद्द करा म्हणत असली तर हा पंच विचार आहे भर मग ह्या विचाराच्या विरोधात मराठा समाज घरी का बसणार इथं राजकारणात काय समजेल पंचही पक्षात असू द्या मराठा कारण मराठा समाज हा प्रचंड संख्येनं मोठा आहे कुठल्याला आहे सगळ्या पक्षात पण इथं जातीचा विषय इथं राजकारणाचा विषय नाही आहे त्यामुळे सगळ्या पक्षातले मराठी शेतकरी मराठी कामगार मराठी सगळेचे सगळे आज सुद्धा हातातले कामं बाजूला टाकून या शांतता रॅलीत सहभागी होणार आहे जगन भुजबळला दंगली काढवायच्या आणि मराठ्याला त्या होऊ द्यायच्या नाही म्हणून शांततेच्या या रॅल्यात या रॅलयात आणि मराठा आरक्षणासाठी सुद्धा या रॅल्या त्यामुळं जिल्ह्या जिल्ह्यातला मराठा ताकतेन हातातले काम फेकून बाजूला एकत्र ये येणारे मिळल त्या वाहनानं मराठा समाज जालन्यासह संभाजीनगरच्या सुद्धा कार्यक्रमात सहभागी होणार आहे त्यांना आरक्षण असून जर ते एकत्र यायला लागले तर आमचे का झोपणार आहेत घरी कारण याच्यात काही संबंध नाही ना जातीचा प्रश्न आहे आणि त्यांना जसा त्यांचा जातीचा गर्व स्वाभिमान आहे तसा माझ्याही घराघरातल्या मराठ्यांना स्वतःच्या जातीचा गर्व स्वाभिमान सुद्धा आहे कारण घराघरातले मराठींचे लिक्रमो ठेवणार आहे मराठ्यांनाही विनंती शांततेत सगळ्यांनी यायचं शांततेत सगळ्यांनी वापस जायचं पण घरी कोणी राहायचं नाही ताकतेनं सगळ्यांना बाहेर पडायचं आपण आपले घरं बंद करायचे शहरातल्या मराठ्यांनी ग्रामीण भागातल्या सगळ्या मराठ्यांनी जिल्ह्या जिल्ह्यात ताकतेनं एकत्र यायचं ही सगळ्यांना विनंती आहे मराठा समाज उघडा पडू द्यायचा नाही आ, गेले दोन दिवस झाले विधिमंडळाचं कामकाज झालं पहिल्या दिवशी राडा झाला चार वेळा कामकाज स्थगित करावं लागलं नंतर संसदेचं काम बंद पडा विधिमंडळाचं काम बंद करावं लागलं दोन दिवस फक्त राडा झाला त्याच्यातून बाहेर काही आलेलं नाही नेमका आमदारांनी आता समाजाची जी बाजू आहे ती कोणत्या दिशेने मांडावी अशी तुमची भावना आहे किंवा इच्छा आहे ज्या विषयात चळवळीत आम्ही समजा नव्हतो किंवा लहान लहान होतो तेव्हापासून इला कडे बघत आम्ही हे गोंधळ केला आणि तेव्हा राडा केला हे फक्त राडे करायला निवडून आहेत लोकांनी हे लोकांना इडं काढायसाठी येत लोक निवडून देतात आपले कामं करतील म्हणून पण हे त्याचा गैरफायदा घेतात तिथं जर नुसते गोंधळ घालतात प्रश्न हे सोडत नाही त्यामुळं हे दोन्ही सारखेच आहेत हे एकाच मालेचं म्हणे म्हणे यांना आता पुढं कळत जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर आपण मराठ्यांच्या बाजूने बोललो नाही सरकारचं म्हणणं आहे आम्हाला मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं असं त्यांच्या बाईट तर मग विरोधक का जात नाहीत बरं ना ना। ते नाही आलेत नाही आले यांना द्यायला काय झालं नाही आलेत नाही आले द्यायचं आपण तसे तुमची इच्छाशक्ती आहे ना मराठी गल्लीची द्या ना उगं काय आलं कोलिता हे नाही आले हे नाही आले हे सगळं सगळे सारखे आहेत आम्ही बघतो कसं मिळवायचं आम्ही बघतो तुमच्या व्यासपीठावर आलेली काहीतरी मंडळी होती त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला आता ते बैठकीला त्याचा आता काही संबंध नाही व्यासपीठावर कोणाच्या बसली होते त्यांच्या बसली होती मोडायची त्यांची तिथं जातीचा प्रश्न होता तिथं जातीचा प्रश्न होता म्हणून ते एकत्र आले आमचे एकत्र येतात कधी कधी नाही आले तर आम्ही काय कुठं कवर नाराजी दाखायचे ते कुठं नाराजी दाखवते हे त्यांच्या जातीच्याच बाजून उघडकी त्यांच्यात काय ते विषय ठेवत नाहीत हा विषय आपला नाहीये तरी पण विषय नसणारे सुद्धा विषय घ्यायला लागले आमचे घ्यायला लागले तिथून पुढे विनंती या ते बी यायला लागलेत सगळ्या क्षेत्रातले यायला लागलेत परत असे काही क्षेत्र आहेत ते त्यांना जातीचा विषय मांडता येत नाही तरी काही नाही अंधारातून मांडला काही ना उजाडातून मांडला काहींनी मागून फूस लावली काही बोलू लागले म्हणजे जे क्षेत्र नव्हते त्या क्षेत्रातले पण उतारले तसं मराठ्यांनी सुद्धा सगळ्या क्षेत्रातले उतरवा त्यांचं जरा बघा शिका जरा त्यांचं ते कोणत्याही क्षेत्रात असली तरीही त्यांची त्याच्यात येता येत नसलं तरी ते जाती करून राहते आपल्याही मराठ्यांनी जरा लक्ष घाला बारीक सगळ्यांनी हातातले कामं सोडू तुम्ही सुद्धा एकत्र या सगळेचे सगळे मराठी कारण जर राजकारणाचा विषय नाही इथं विषय जातीचा आहे ते जातीसाठी एकवटले तुम्ही सुद्धा एक मी तर हटत नाही तुमचा मुलगा म्हणून मी लढणार आहे आणि येऊ कोणाकोणाला एकत्र यायचं की मी त्यांचे पाठ बोलित पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सोडत एवढी गर्दी बघितली आता खूप स्फूर्ती मिळती ही गर्दी बघून काय असं मधल्या काळातून आता एवढी असंख्य जन सुरुवातीच्या टप्प्यात एवढी गर्दी होती असंख्य जन सागर लोटलेला ज्यांना काही स्फूर्ती अजून मिळाली काही टॉनिक आणि आम्हाला टॉनिकाची नाही गरज लागत आम्हाला अन्याय झालेला सहन होतो करणारांकडून सत्ता पद मराठी मत मराठ्यांनीच केली वेळ निघून गेली अन्याय करायला सुरुवात केली तुम्ही अवश्य तुमचा आनंद साजरा करावा पण आमच्या दारात कुठं तुमचा आनंद अवश्य तुम्ही साजरा करा आमच्या दारात कुठं ही कोणची पद्धत आहे तुमच्या तिकडं बुलाला उधाळा तो लावा तुम्हाला काय करायचं करा लीजे लावा आमच्या दारा पुढे एक एक घंटा ही आणण्याची चिडे तुम्हाला आरक्षण मिळालं तुम्ही दुसऱ्यावर अन्याय करायला लागले म्हणजे दुसऱ्याचे लेकर तुमच्या बघत तुम्ही आम्ही कसं कवर अन्याय सहन करणार बघू घेऊ आम्ही वेळ दिवस बदलू आम्ही सुद्धा दिवस आणि मराठ्यावर अन्याय झालेला तर तर होणार बर मला सांगा की आता उद्याचा अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे तेरा तारीख तुम्ही दिली होती सरकारची बोलणं काही सुरू आहे का रात्री काही बोलणं झालं का काल काही बोलणं नाही रात्री नाही परवा झालं होतं काल तर वेगळे विचार झालं होतं की व्हॅलिडिटी दिले जात नाही त्या व्हॅलिडिटी देण्यात याबाबतही झालं पण आजही मी आपल्या चॅनलच्या बंधूच्या चा, सगळ्याच्या माध्यमातून सरकारला सांगतो की नोंदी शोधायच्या बंद केलं ते सुरू ठेवा प्रमाणपत्र द्या आणि पोरांना एवढ्या अडचणी यायला लागल्यात व्हॅलिडिटी जातीयवाद करणारी जातीय द्वेषाने जे बरबडलेले काही काही अधिकारी आहेत काही खूप चांगले आहेत ते जाणून बुजून व्हॅलिडिटी देत नाहीत पोरांच्या भविष्याचा प्रश्न आहे मुख्यमंत्री साहेबाला गृहमंत्री साहेबाला आणि देसाई साहेबांना शंभूराजे साहेबांना जाहीरपणानं सांगतो की व्हॅलिडिटी थांबवून नका था। एम पी सीच्या पोरांनाही अडचणी यायला लागल्यात तेही प्रश्न सोडा काय अडचणी यायला लागल्यात त्याही जाणून घ्या पोरांना ईडब्ल्यूचं काहींना लागू झालंय काही ना, ना, ना दिलं जात तुम्ही दहा टक्के दिले ते ई सीचे प्रमाणपत्र का पत्र काढायला अडचण यायला लागल्या पोरांच्या त्या ॲडमिशनचे दिवस आहेत काहींचे ग्राउंड झालेले आहेत काहींचा नोकरींचा विषय अशी मराठ्यांची आडवणूक तुम्ही करू नका कारण आम्ही सहन करतोय थोडं हेही लक्षात घ्या तुम्ही की आमच्याही पोरांचे जर नुकसान होणार असले तर आम्ही पण आता नाही सहन करणार बरं हे सरकारनं जरा समजून घ्या आम्ही प्रत्येक वेळेस शांततेने हाताळतो याचा अर्थ तुम्ही आमच्या पोरांचं वाटवं करावं असं अजिबात नाही तुम्ही पोरांना ते सर्टिफिकेट निघाला ईसीबीसीचे त्रास व्हायला लागलाय आणि नुसतं दिलं दिलं म्हणून तिथं विधानसभेत आढळतात सगळेजण पण पोरांना इकडे निघत नाही अधिकारी जाणून बघून निघू देत नाहीत नोंदी निघाल्यात कुठली प्रमाणपत्र निघालेत पण व्हॅलिडिटी साठी मुद्दाम टाळा करतात म्हणजे त्याच्या हातातला वेळ गेला पाहिजे नंतर द्यायचं म्हणजे त्याचं पार वाट झाल्यावर द्यायचं ताबडतोब देण्याचे आदेश सरकारनं करावी सरकारला विनंती बघूनही सरकारचे डोळे उघडले नाही तर कुठचं पाऊल काय असेल उघडींदा नाही समाज बिघडत নয়গা সে বোটান দরম্ব চলো ধন্যবাদ